स्वतःच नाव.
रमाबाई आनंदराव वाघमारे आहे. मी बिलोली शहरामध्येच राहते व माझा काँग्रेसलाच मतदान करते मी. म्हणजे पहिलेपासून काँग्रेसच जास्त ह्याच्यावर असते, म्हणून आम्ही काँग्रेसलाच मतदान करतो.
ओके.
माझं नाव शेषाबाई तरटे आहे. मी काँग्रेसचीच हाव आणि पहिल्यापासूनच टाकतो. आम्हाला काँग्रेसच पाहिजे, आम्ही टाकच ना मत दुसऱ्याला. कोणी राहू दे, आमचा वसंतराव पाटील आम्हाला चांगला आहे.
घास 400 होता, 800 झाले.
मी हनुमाबाई दिगंबर भोसंगडे, बिलोली शहरात राहते. मला काँग्रेसलाच मतदान करायचं आहे. आम्ही पहिल्यापासूनच काँग्रेस पक्षालाच मतदान करता. वसंतराव पाटलांनाच निवडून देणार आम्ही.
ओके, धन्यवाद.
मी मारुती गंगाराम तरटे, माझी मिसेस शारदा मारुती तरटे, तालुका शहराध्यक्ष बिलोली. याच्या अगोदर पण आम्ही काँग्रेसमध्येच होतो. माझे बाबा पण काँग्रेसचेच कार्यकर्ते होते. सध्या हे चोरं काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले. भास्करराव पाटलानं सगळ्या तालुक्याला उठलं, जिल्ह्याला उठवलं. स्वतःची पोळी भाजण्यासाठी काँग्रेसमधून भाजपमध्ये, भाजपमधून काँग्रेसमध्ये, पुन्हा परत भाजपमध्ये, हे सगळे खेळीमेळीचे राजकारण आहे. परंतु आम्ही एकनिष्ठ सुरुवातीला काँग्रेस आणि शेवटपर्यंत काँग्रेस राहणार आहोत आणि काँग्रेसशिवाय आम्हाला पर्याय नाही.
सर, सध्या बिलोली शहरामध्ये कोणत्या पक्षाचं वारं आहे सर?
सध्या बिलोली शहरामध्ये काँग्रेस पक्षाचा वारा आहे.
या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय सांगाल?
या माध्यमातून बाबा, ज्या काळात काँग्रेस होतं त्या काळात 400 रुपये गॅस होता आणि आज 1200 रुपये मिळते. हे आपला सर्व समाज परवडत नाही, म्हणून सगळ्यात चांगला काँग्रेस पक्ष आहे आणि काँग्रेसलाच मतदान करावं हे आमचे सर्वांना सांगण्याची कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद.
शारदा मारुती तरटे, बिलोली काँग्रेस शहराध्यक्ष आहे. मुस्तापूर येथील रहिवासी आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छिते की काँग्रेसला मतदान करा. या भाजपच्या काळामध्ये महिलावर अत्याचार होतात, अन्याय होतो, महागाई वाढली, गॅस वाढला. भाजपच्या काळामध्ये शेतकऱ्यांना हमीभाव नाही आणि रोजगार उपलब्ध नाही. बिलोली शहरात तर काहीच रोजगार नाही आणि इथून बाहेर गावी जावं लागते कामाला. आणि सगळ्यांना मी सांगू इच्छिते की काँग्रेसला मतदान करा, वसंतराव पाटलाला निवडून आणा.
ओके, धन्यवाद.
एवढंच आवाहन करते.
वा.
माझं नाव कांचन दिगंबर जुंकटवार. मी राहते भूतनिपरगा, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. रोजगार वाढल्यामुळे गॅस हे दर वाढल्यामुळे महिलांना काँग्रेसलाच मतदान करावे ही मी सांगू शकते.
देगलूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान करून निवडून आणण्यासाठी काँग्रेसला मतदान करा. कारण का की मी सांगू शकते की गॅसचे दर वाढल्यामुळे मी सांगू शकते की
दर काँग्रेस.
काँग्रेसलाच मतदान करा.
Thank you.